आपण पाहत आहात जास्त हे सगळे नगरसेवक सातत्याने याच्यावरती प्रश्न विचारत आहेत माहिती मागत आहेत कारण इथून आमचा पण म्हणणं हे आहे की मुंबईकरांना चांगले रस्ते मिळाले पाहिजेत प्रत्येक वर्षी आम्ही खड्डेमुक्त रस्ते आवाहन करतो परंतु कधीच त्या ठिकाणी तसं होताना दिसत नाही मुख्यमंत्री मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठं टेंडर नेत त्याच्या होणार मुंबई पूर्ण बदली जाणार परंतु आता तुम्ही सगळ्यांचं म्हणणं ऐकलं असेल ज्या प्रकारे ते टेंडर झालं आज त्याला टेन्डंटी लागलेली कोर्टामध्ये ते टेंडर आहे उलटा पक्षी तेच सांगते तर मला एवढं सांगायचं की त्यांना काय ऐकता टाकलं तरी असं तरी पण मुंबईकरांचे रस्ते या माध्यमातून आणलेले आज मुंबईच्या रस्त्यामध्ये बोलायचं झालं तर शहरामध्ये झाले नाही जसं अशी सगळ्या सांगितलं

एक आहे त्या ठिकाणी साफसफाई करण्याच्या आठ शौचालय रुपयामध्ये आहे त्याच्या मेंटेन्स आणि त्याच्या साफसफाई संदर्भामध्ये निघालेलं तेराशे कोटीच टेंडर निघालेलं आहे हे थोडी कोण मित्रांच्या जवळ सांगायची गरज नाही म्हणजे आज मी पंधरा

पूर्ण प्रकरणाची चौकशी होईल जे रस्ते आणि आम्ही त्यांना पाठवणार आहोत त्याची सुद्धा चौकशी होईल आणि पारदर्शक

किती वर्षामध्ये एकवीस बावीस वर्षामध्ये आता या वर्षभरामध्ये किती ट्रेंड झाले त्यामुळे मला हे सांगायचं की टेंडर कोणासाठी होते ते तर माहिती केलं पाहिजे जे टेंडर असल्याचं दाखल त्याला ब्लॅकलिस्ट केलं ते पुष्पशे पत्रकारांना माहिती ते कोणाला होतं ते कामच करू शकते नाही अठरा महिने आणि जेव्हा काम ते सुरू केलं तेव्हा त्याच्यानंतर ते जे आहे त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याचं काम झालं आणि मग त्याचे जे आहे त्यांना पेनल्टी लागली पण ह्याच्यासाठी सुद्धा आवाज उचलावं लागलं त्यामुळे मुंबईकरांचे पैसे हे या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीज आहे त्या कोणाला इलेक्ट्रॉनिक कॉड पाठवतात कोणाला पैसे आपण केला पाहिजे की नाही केला पाहिजे म्हणजे मुंबई महानगरपालिकेचा पैसा हा काही कुठल्या पाठी नाही खर्च केला पाहिजे ही आमची भूमिका आहे मुंबईकरांचा पैसा आहे हा तुम्ही विचार करा एका किती म्हणजे कष्टात निर्माण झालेला हा पैसा आत मिळून आम्ही त्या रस्त्यावरून जातो त्यावेळेस आपल्याला प्रत्येक वेळेला असं वाटतंय की मुंबईचे रस्ते चांगले पाहून मुंबईकरांच्या सगळ्या नागरिकांची अपेक्षा आहे की ज्या सरकारला त्या ठिकाणी पारदर्शक काम करतील आणि आमच्या विकासाचं काम करतील दुर्दैवाने ते होताना दिसत नाहीये आणि मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक म्हणून आम्ही भ्रष्टाचार समोर आणण्याचं काम करतो आता राज्य सरकारने त्याची पूर्ण चौकशी करण्याची जबाबदारी आहे आणि नसेल तर काही

तो सुधाधारा सावले मां का काम अभी चालू था सत्रह तारीख के काम चालू के फोटोज हैं और अभी तीन तारीख को काम खत्म होने के बाद भी फोटोज हैं तो ये महानगर महानगरपालिका ने मेरे पास मुझे मैसेज आया है और मेरे पास पेपर्स भी हैं कि इन्होंने ई इन टेंडरिंग से ये काम किया था पूरा मात्रेवाड़ी। जवाबदारी से बोल रही हूं मात्रेवाणी में 1 करोड़ नहीं है 10 करोड़ है पूरे टेंडरिंग से अभी काम चालू है अगर ये काम चालू है तो फिर ये रोड, टेंडर टेंडर जो मेगा टेंडर उसमें लेने की क्या जरूरत थी इसी दौरान सत्रह तारीख को तो मुझे वो बोर्ड नहीं था लेकिन जब तारीख तारीखों गई तो, तो माननीय विधायक जी का था कि ये रस्ते का भूमि पूजन मैंने कर दिया है और ये मेरे पंडो से अब ये सवाल शायद मुझे लगता है आपको उनको पूछना चाहिए। टेंडर बगा। आहे अचूक बातम्या द्विपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता